हाय हॅलो, मी ऋतुजा पाटील माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आज मकर संक्रांती असल्यामुळे माझ्याकडून तुम्हाला व तुमच्या फॅमिलीला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आजच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये म्हणजे महाराष्ट्रा महाराष्ट्रीयन घरामध्ये तिळाची भाकरी आणि पाच प्रकारच्या भाज्या असा देवाला नैवेद्य दाखवला जातो. तर चला मग मकर संक्रांतीबद्दल थोडंफार जाणून घेऊया. भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे ह्या भारत देशात कृषी व्यवस्था व त्याच्याशी निगडीत अनेक सण समारंभ साजरे केले जातात. त्याचप्रमाणे मकर संक्रांत हा जानेवारी महिन्यात व हिंदू पंचांगाप्रमाणे पौष या दहाव्या मराठी महिन्यात येणारा शेती संबंधित असा महत्त्वाचा भारतीय सण आहे. ह्या दिवसामध्ये शेतात आणि मळ्यांमध्ये असलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकांना देतात. म्हणजेच हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी सुगडात भरून त्या देवाला अर्पण करतात, त्याची पूजा करतात. त्यानंतर बायका उखाणे घेतात व एकमेकांना तिळगुळ घ्या, गोड बोला असे म्हणतात. हा दिवस सूर्याचा मकर राशीत संक्रमण दिवस मानला जातो. मकर संक्रांती हा सामाजिक सण आहे. हा सण रंगीबेरंगी सजावट, ग्रामीण मुलांनी घरोघरी जाणे, गाणी गाणे आणि काही भागात भेटवस्तू मागणे, मळे नृत्य करणे, पतंग उडवणे, शेकोटी पेटवणे आणि मेजवानीसारख्या सामाजिक उत्सवांनी साजरी केली जाते. अनेक निरीक्षक पवित्र नद्या किंवा तलावांवर जातात आणि सूर्याला धन्यवाद देण्यासाठी स्नान करतात. दर बारा वर्षांनी हिंदू कुंभमेळे मळ्यांसह मकर संक्रांत पाळतात. संक्रांत ही एक देवता मानली गेली असून प्रतिवर्षी ती येताना वेगवेगळ्या वाहनांवर बसून येत असते अशी समजूत प्रचलित आहे. कधी तिचे वाहन हत्ती, तर कधी गाढव, तर कधी डुक्कर असे असते. संक्रांतीच्या दिवशी आवर्जून महिला काळी साडी नेसतात. संक्रांतीच्या आदल्या दिवसाला भोगी असे म्हणतात. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. ह्या दिवशी सकाळी लोक आपले घर तसंच घराभोवतालचा परिसर स्वच्छ केल करतात. दरवाजासमोर रांगोळी काढतात. घरातील सर्व लोक अभ्य अभ्यंगस्नान करून नवीन कपडे परिधान करतात. सासरच्या मुली भोगीचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी ह्या दिवशी माहेरी येतात. दुपारी जेवणाचा बेतही खास भोगीचा असतो. तीळ लावलेल्या भाकऱ्या, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी, खमंग खिचडी असा लज्जतदार खास बेत असतो. प्रथम ह्या पदार्थाचा देवाला नैवेद्य दाखवून सर्वजण एकत्र जेवायला बसतात.
वांग्या बटाट्याच्या जोडीला हिरवागार घेवडा, पापडी, हरभऱ्याचे हिरवेगार दाणे, गाजरे, भुईमुगाच्या आणि इतर सर्व प्रकारच्या शेंगा यांच्या भेसळ भाजीला भोगीची भाजी म्हणतात. भोगीच्या दिवशी कधीकधी छोटे होळीचे कांड पेटवले जातात. यात वाळूच्या तास, सुके ठीब आणि काही वस्तू आहुती दिल्या जातात, जेणेकरून वाईट गोष्टी नष्ट होऊन नवीनता आणि समृद्धी येईल. भोगीचा सण समाजात एकता, प्रेम आणि आनंद वाढवण्यासाठी महत्त्वाचा आहे. यावर एकत्रितपणे विविध पदार्थ खाणे, गोड बोलणे आणि एकमेकांशी प्रेम वाढवणे ह्यावरही भर दिला जातो. भारताभर विविध प्रदेशामध्ये भोगीला वेगवेगळी नावे आहेत. तमिळनाडूत पोंगळ, पंजाबमध्ये लोहरी, आसाममध्ये भोंगली बिहू अशी नावे आहेत. भोगी हा सण शेतकऱ्यांसाठी खास असतो. तर अशी होती मकर संक्रांतीबद्दल थोडीफार माहिती. मला जेवढं जमेल आणि मला माहीत आहे किंवा मी थोडंफार गुगल करून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे सांगा. तर मी एक नवे उखाणा तयार केलेला आहे, तुम्हाला मी ऐकवते. तुम्हाला आवडला तर मला कमेंट करून सांगा. नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा, नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा, पुंडलिकरावांचे नाव घेते, तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. पुंडलिकरावांचे नाव घेते, तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. तर चला मग बाय, भेटू अशा पुन्हा एका नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. Bye, take care.